नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 12वी विषय भूगोल आहे. तर बघा, भूगोलमधील आपण प्रात्यक्षिके, प्रात्यक्षिकांचे नाव आणि आपण ही नोंदवही पाहणार आहोत इयत्ता 12वी. तर चला सुरुवात करुया. आपण ही प्रात्यक्षिक नोंदवही आहे भूगोलची. तर चला सुरुवात करुया. तर बघा विद्यार्थ्यांनो, यातील बघा तुम्हाला प्रात्यक्षिक लिहायचे आहेत. तर त्यातील पहिलं आहे सर्वेक्षणाद्वारे माहिती गोळा करणे, ॲपच्या सहाय्याने ते तुम्हाला करायचे आहे. आणि त्यातील बघा दुसरा विद्या सांख्यिकीय माहिती आणि संघटन. तर बघा ही आपण बघणार आहोत आता. तर बघा प्रात्यक्षिक 2 विधा सांख्यिकीय माहिती संघटन. तर बघा आपण हे बघायला सुरुवात करुया आपण हे. तर बघा प्रात्यक्षिक क्रमांक 2 विधा सांख्यिकीय माहिती संघटन. प्रस्तावना बघा, सर्वेक्षणाच्या माध्यमातून मिळवलेल्या माहितीचे पुनरावलोकन करून ही माहिती विविध चलाचा वापर करून दृष्टिक्षेपात आणणे. 2 उपलब्ध माहितीचे सांख्यिकीय माहितीचे पुनरावलोकन संघटन करून तिची उपयोगिता तपासावी लागते, याला माहितीचे संघटन करणे म्हणतात. 3 उपलब्ध माहितीचे उपयोगिता वाढवण्यासाठी तिचे केलेले सुस्पष्ट विश्लेषण म्हणजे माहितीचे संघटन होय. उद्दिष्टे बघा, 1 माहितीची सुस्पष्ट मांडणी करून दृष्टिक्षेपात तपासणी करणे. 2 संख्याशास्त्राचा वापर करून निष्कर्ष काढणे. उदाहरणार्थ, एका पर्यटनस्थळी भेट देण्यासाठी आलेल्या पहिल्या 100 लोकांच्या वयाची माहिती गोळा करावयाची झाल्यास तिची मांडणी पुढीलप्रमाणे करता येईल. बघा, 0 ते 15, 16 ते 30, 39 ते 45, 46 ते 60 आणि 60पेक्षा जास्त वयाचे लोक. वर्गीकृत माहिती, वर्गीकृत विधा माहिती जेव्हा मोठ्या प्रमाणावर असते तसेच निरीक्षणात वारंवारता किंवा सातत्य असते तेव्हा अशा सांख्यिकीय माहितीचे वर्गीकरण करावे लागते. अशा माहितीस वर्गीकृत माहिती म्हटले जाते. उदाहरणार्थ, उत्पन्नाची श्रेणी 0 ते 1020 लोक आहेत. 2 अवर्गीकृत माहिती, अवर्गीकृत विधा जेव्हा सांख्यिकीय माहिती मोठ्या प्रमाणात नसते त्यावेळेस. तर बघा असं आहे पुढील, हे तुम्हाला असे जसेच तसे प्रात्यक्षिक नोंदवहीमध्ये लिहून काढायचे आहे. बघा हे सर्व आहे जसेचे तसे लिहायचं आहे.
तर बघा उदाहरण क्रमांक 2. तर बघा हे दुसरं चालू झालेलं आहे उदाहरण, त्यामध्ये निष्कर्ष. हे उदाहरण क्रमांक 3, उदाहरण क्रमांक 4. बघा तुम्हाला जसं आहे तसं लिहायचं आहे. तर बघा हे आपण प्रात्यक्षिक क्रमांक 2 पाहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप.